चंचल शर्माची कथा अनेक स्त्रियांना प्रेरणा देणारी. या स्त्रीची कथा वाचा. चंचल शर्मा ही कुठल्याही कुठल्याही इतर पालकाप्रमाणे ही महिला आपल्या मुलांना चांगले आयुष्य देण्याचा सतत प्रयत्न करत असते. सिंगल मदर ही खूप अवघड गोष्ट आहे. खरं तर एकट्या व्यक्तीने कुटुंबाची जबाबदारी सांभाळणं फार मोठी गोष्ट असते. उत्तर प्रदेशातील नोएडामध्ये राहणाऱ्या चंचल शर्माने आपली सर्व जबाबदारी चांगल्या प्रका प्रकारे सांभाळली आहे. चंचल शर्मा ई रिक्षा चालवायचे काम करत करतात. ई रिक्षाचे काम बहुतेक पुरुषांद्वारे चालविल्या जातात. या महिलेची कथा एखाद्या चित्रपटाच्या पटकथेपेक्षा कमी नाही. उदरनिर्वाहासाठी उदरनिर्वाहासाठी ही महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून ई रिक्षा चालवते. सकाळी साडेसहा वाजेपासून ती आपली वाहन ई रिक्षा सुरू करते. दिवसभर ती हे काम न थकता करते. Chanchal Noida sector sixty sixty two बासष्ट ते नोएडा सेक्टर फिफ्टी नाईन एकोणसाठ दरम्यान ई रिक्षा चालवते. जेव्हा त्या रिक्षा चालवतात त्यांच्याकडे दुर्लक्ष करणे जवळजवळ अशक्य आहे. कारण चंचल शर्मा तिच्या मुलाला घेऊन रिक्षा चालवते. मुलाच्या जन्मानंतर अवघ्या अडीच महिन्यांनी चंचलने नोकरीच्या शोधात सुरुवात केली. मात्र त्यानंतर आपला मुलगा कोठेही सोडण्याची व्यवस्था नसल्याने महिला ई रिक्षा खरेदी करावी लागली. चंचल आपल्या पतीपासून विभक्त झालीय. ती एका खोलीत आईसोबत राहते. तिची आईही गाडीवर कांदे विकते. दिवसाच्या सातशे रुपयांच्या कमाईपेक्षा तीनशे रुपये चंचलला कर्ज देण्याच्या खाजगी एजन्सीकडे जातात. ई रिक्षामुळे आता चंचल शर्मा अशा प्रकारे आपल्या मुलाला आपल्या जवळ ठेवू शकते. कुठल्याही इतर पालकांप्रमाणे ही महिला आपल्या मुलाला चांगले आयुष्य देण्याचा सतत प्रयत्न करत असते.